नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदा 2026मध्ये मकर संक्रांत नक्की कधी आले आहे, कोणता कलर आपण वर्ज्य करावा, कोणती कामे आपण या दिवशी करू नयेत, तर दान कोणतं करावं, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारीला आली आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षातील येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा आपण ही मकर संक्रांत हा सण साजरा करतो. संक्रांत ही देवी मातेचं स्वरूप आहे. ही देवी माता दुसरं कोणी नसून माता जगदंबेचाच एक स्वरूप आहे. या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी सक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून या देवाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. ही संक्रांती देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते आणि तिच्या हातात वेगवेगळी शस्त्रे असतात आणि वस्त्रही वेगवेगळी असतात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू पुराणात सांगितल्याप्रमाणे या मकर संक्रांतीच्या दिवशी या मकर संक्रांतीने परिधान केलेल्या रंगाची वस्त्रे परिधान करू नयेत. या मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत, कारण संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. बघा, तर आपण मकर संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाची कपडे परिधान करायचे नाहीत. संक्रांतीने ज्या रंगाचे कपडे परिधान केले आहेत ते आपण परिधान करूच नाहीत, अशुभ मानलं जातं. संक्रांतीला गडद रंगाचे परिधान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यांचे दर्शन, पवित्र नदीमध्ये स्नान, देवांचे दर्शन आणि केलेले दान याने विशेष पुण्य प्राप्त होते. आता दान काय करावं बघा, नवीन भांडी, गाईला गवत, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र या वस्तू आपण नक्कीच दान करू शकता. आता बघा, या धावपळीच्या काळात तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आपल्या ऐपतीनुसार तुम्ही दानधर्म करू शकता. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू आता महाग होणार आहेत. संक्रांतीच्या दिवशी आपण कोणती कामे वर्ज्य करावी ती पाहूया. या दिवशी कठोर बोलू नये, वृक्ष व गवत तोडू नये, गाय व म्हशींची धार काढू नये. आता बघा, आपल्याला यातलं जसा काळ बदलला आहे आपल्याला तसंच बदलावं लागतं, पण शक्यतो दात घासू नयेत, कठोर बोलू नये, आपल्या घरात वादविवाद, कलह, भांडणे हे करू नये. त्याचबरोबर गाई म्हशींची धार काढू नये. आता बघा, जी लोकं पूर्वीपासून पाळत आलेली आहेत ती लोकं हे सर्व नेम पाळतात. आता बघा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तुमच्या घरात वादविवाद टाळू शकता.
ब्रशने दात घासायचे आहे ते लिंबाच्या काडीने तुम्ही घासू शकता. वृक्ष गवत तोडू नयेत. बघा, जी कामे आपण संक्रांतीच्या दिवशी करणार आहोत, समजा तुम्हाला तुमच्या शेतातलं झाड काढायचे तर मग तुम्ही तो दिवस टाळा ना आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही काढू शकता. हे तर आपण नक्कीच करू शकतो. बघा, या दिवशी तुम्हाला तुमच्या ऐपतीनुसार जे काही दान देता येईल ते तुम्ही दान करू शकता, कारण या दिवशी केलेले दान हे कितीतरी पटीने आपल्याला पुण्य देत राहतं. म्हणून या दिवशी दानधर्माला खूप विशेष असं महत्त्व आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो सण असतो तो असते भोगी. भोगी ही 13 जानेवारीला आहे, 14 तारखेला मकर संक्रांत आणि 15 तारखेला असते ती म्हणजे किंक्रांत. तर अशा पद्धतीने आपण संक्रांत हा सण साजरा करू शकतो. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.